विधानसभेच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. भाजपने माजी आमदार प्रकाश आवाडे यांचे पुत्र राहुल आवाडे यांना विधानसभेचे तिकीट दिले. त्यानंतरनं माजी आमदार सुरेश हाळवणकर यांचे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी पंख छाटल्याची चर्चा त्यावेळी जोरदार सुरू होती. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी इचलकरंजीमध्ये येत माजी आमदार हाळवणकर यांना विधान परिषदेवर घेणार असल्याचे सांगत त्याबाबतची घोषणा सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ते येथे येऊन करतील असे आश्वासन दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येथे सभेसाठी आले. सभा झाली, मात्र त्यांनी माजी आमदार हाळवणकर यांचा उल्लेखही केला नाही. त्यावेळी हाळवणकर यांना आणखीन राजकीय वनवास भोगावा लागेल अशी चर्चा त्यावेळी जोरदार सुरू होती. त्याचीच प्रचिती विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीतून भाजपने सुरेशराव हाळवणकर यांना डावलल्याचे दिसून येताच या चर्चेंना पुन्हा उधाण आले आहे.